परिस्थिती काय समजे नेते भ्रष्टाचारी झाले.
बरं, हे आवडणार गेले तुम्हाला?
नाही आवडणार. अहो आम्ही मतदान तुम्हाला करत नाही, तुम्ही दुसरीकडे जायचं म्हणजे नाही काय, हे काय मतदान
गद्दर प्रमाणात काम आहे त्याचं.
हंबर्डे
जरांगे पाटील म्हणतील ते बघू.
बीजेपीचा माणूस आहे.
माणूस जो कार्यकर्ता कसा आहे काय नाही याच्यावर
काय वर्षीचे कोणते निधी भेटला नाही, काही भेटलं नाही. आम्हाला काय पाहिजे हो? शेतकऱ्याच्या पिकाला भाव नाही, गिव नाही, कुठंच आवाज उठीना, काय नाही काय नाही. ते एकदा दोनदा मराठा आरक्षणासाठी तिथे जाऊन बोर्ड धरला, बाकी काय
लय असाल असतो. काय नाव आहे तुझं?
मनोज जरांगे पाटील म्हणतात त्याला.
विकास काम करणाऱ्याला तिथं ते.
अच्छा,
आता लोक पैशाच्या मागे लागले.
माय रागावली असली आणि तिनं जर दहा रुपये दिले तर काय गरज आहे मायावर दिवसभर रागत राहायची?
पाटलाच्या मागे लोक आहे आता. हा तुम्हाला
ह्याच्या अगोदर सुद्धा काँग्रेसला आमच्या गावातून मतदान कधीच जास्त झालं
हंबर्डे कसं आहे काम त्यांचं?
नाही ते नातू करते बाप तुला.
विकत घ्यावं लागतात नवीपासून.
शासनाकडून भेटलं नाही?
रस्ती बघू काय जरांगे पाटलाचे माणसं आम्ही.
तुम्ही सध्या महाराष्ट्रामध्ये एकच चर्चा आहे, ती आहे ते मराठा आरक्षण, मराठा विरुद्ध ओबीसी असं गाव पातळीवर दिसते. नांदेड जिल्ह्यामध्ये दुसरी एक चर्चा आहे, ते राजकीय नेते पक्ष बदलत आहेत. नांदेड जिल्ह्यामध्ये सध्या धाजी दाजी भाऊजीचं राजकारण सुरू आहे. अशोक चव्हाण यांनी काँग्रेस सोडून बी जे पीमध्ये प्रवेश केला. त्यांच्यासोबत नांदेड जिल्ह्याचे माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर हे सुद्धा आम्ही अशोक चव्हाणसोबत आहोत असं म्हटलं होतं आणि आज ते पुन्हा काँग्रेसमध्ये प्रवेश केलेले आहे. हे होत असलेले फेरबद्दल, हे समीकरण याबद्दल सर्वसामान्य जनता काय विचार करते, सर्वसामान्य जनतेच्या मनात काय आहे हे आपल्या जाणून घेण्याचा उद्देश आहे. आपण आहोत नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघ सत्याऐंशी या मतदारसंघामध्ये. दक्षिणचा भाग लोहा तालुक्यामध्ये येतो. आपण आहोत पांगरी या गावामध्ये. गावातील हा मुख्य चौक आहे आणि अनेक गावकरी इथं उपस्थित आहेत. काय नाव आहे तुमचं?
व्यंकट संभाजी सावळे.
अच्छा, काय करता आपण व्यवसाय?
शेती.
शेती करता. कसं झाला पाऊस रात्री?
पाऊस चांगला झाला.
चांगला झाला. चांगला फायद्याचा होता की नुकसानदायक झाला?
नाही, चांगला फायद्याचा झाला. हे
फायद्याचा झाला का? म्हणजे पिकं वाढू लागली?
वाढू लागली.
बरं बरं. काय बरं आता वातावरण काय गावामध्ये, कशी आहे परिस्थिती?
परिस्थिती काय समजे नेते भ्रष्टाचारी झाले.
बरं, हे आवडणार गेले तुम्हाला?
नाही आवडणार. अहो आम्ही मतदान तुम्हाला करत नाही, तुम्ही दुसरीकडे जायचं म्हणजे नाही काय, हे काय मतदान झालं का?
म्हणजे तुम्ही ज्या हेतूने मतदान करायला, ज्या विचार विचारधारेला मतदान करायला, ती विचारधारा राहिना गेली नेत्याकडे.
राहिना तरी.
बरं,
कोणापेच जायचं?
ते चुकीचं आहे.
चुकीच नाही तर काय.
कसे आहेत आमदार, काम झाले की नाही आपल्या इकडे विद्यमान आपल्या आपल्या आमदार?
आमदार चांगलं झालं, काम झालं.
आपल्या पांगरीमध्ये काय काम झालं? आमदार साहेबांनी काय केलं?
रोडच व्हायलेत, शाळेच्या फरक करत नाही.
व्हायलेत का? आता पुन्हा कोण येतील इथं निवडून दक्षिणमध्ये?
आता हे जनतेच्या मनावर आहे.
आता तुम्ही जनताच आहे की?
हो जनता आहे, पण ही आता
सर्वसामान्य जनता आहे, तुमच्या एवढं कोणालाच माहित नाही.
मतदान करणार होतो आम्ही आणि ते चले दुसरीकडे.
बरं,
हा असं वाले ना.
मग मतदानाचा हक्क कुठं आहे?
मग आता कसं मतदान करायचं तर काय बघून करायचं? पक्ष बघून करायचं, माणूस बघून करायचं, विचारधारा बघून बघायचं, काय काय बघून करायचं?
नाही, ज्यावेळी मतदान करायचं त्या ठरवू. हं?
हवा कोणाची आहे गावामध्ये?
आ?
गावामध्ये हवा कोणाची आहे?
हवा सध्या कोणाची नाही.
कोणाची कोणाची तर असेल की एक नंबरला, दोन नंबरला.
नाही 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 नाही. अहो दोन नंबरला काय, आज उभं टाकावलं तर उद्या दुसरीकडे चालू. तुमचा विश्वास कोणावर आहे?
बरं, तुम्हाला काय वाटतंय व्यक्तिगत की आता आमदार कोणाला करायचं तुम्हाला?
हा?
तुम्हाला काय वाटतंय नांदेडचा आमदार कोण व्हावा?
आणखी आमदार ठरत नाही की आमचा उभं टाकायला येईलच नाही.
आता रनिंग आमदार आहेत की नाही, त्यांना पुन्हा करायचं की नाही आमदार?
हा?
मोहन अण्णा अण्णाला पुन्हा आमदार करायचं की नाही? करायचं नाही.
बघू आता पुढे आमच्या ह्याच्यामध्ये आता ह्या आरक्षणासाठी बोलल्यावर
मामाची मानसिकता नाही, काय बोलायचं. काय मित्रा, काय नाव आहे तुझं?
वैभव विश्वनाथ बुद्रुक.
काय करतोस तू?
शिकतो.
काय शिकतोस?
Second year.
Second year B A करायलास.
B A.
बरं, काय मतदान आहे की नाही तुला?
आहे.
आहे केला लोकसभेला केला होतास मतदान?
नाही.
नाही, पहिल्यांदा आलं. पहिला वोटर आहेस तू.
हो.
आता काय विचार करून आणि काय बघून मतदान करणार आहेस?
माणूस बघून.
माणूस बघून. पक्षाचं काय घेणं देणं नाही.
पक्षाचं काय घेणं देणं.
काय वाटतं तुला दक्षिणमध्ये कोणता चांगला माणूस आहे आपल्या नांदेडमध्ये? आता तुमचा आमदार कोण राहावा?
मोहनाना हंबर्डे.
हंबर्डे राव. अनेक जण आहेत, आपण विचार करू. काय नाव आहे तुमचं?
गंगाधर नगर बुद्रुक.
काय करता आपण?
शेती.
शेती करता. कशी आहे परिस्थिती शेतीची?
बरी आहे आता तरी, पण पाण्यानं खूप काही गेलेली आहे.
अच्छा,
हो, पण आता बरं आहे सध्याच्याला.
बरं आहे.
हो.
काय गावाचा विकास झाला की नाही? काय आमदारांनी विकास केला की नाही?
हा, विकास म- मस्त झालेला आहे गावाचा आमचा, चांगला झालेला आहे.
बरं. हम्म.
हो, विकास भरपूर.
कोणाचं आहे वारं गावामध्ये?
तर सध्या आणि काही नाही, आता बघू तिथून पुढं काय होते ते.
वारं सध्या काही नाही समजा.
हं, नाही नाही
गेल्या वेळेस कोणाला घेतलं मतदान?
आता केलं तर मतदान गेल्या वेळेस, आता आपल्या ह्यालाच हंबर्डीलाच.
हंबर्डे.
हं.
आता पुन्हा करायचं की नाही?
तर बघू दादा तेच आता काय होते काय सांगा.
का बघूत म्हणजे का शब्द यायलाय बघूत?
आता सध्या मरा मराठा आरक्षणचं चालू आहे.
अच्छा, मोहनांनी प मोहनांनी समर्थन केलं आरक्षणाला की नाही?
आता जरांगे पाटील म्हणतील ते बघू पुढे. हं? केलं केलं समर्थन, तेवढं असं केलं नाही, थोडं प्रमाणात केलं.
हां, बरं. मग मराठा आरक्षणाचा इफेक्ट यावेळेस जाणवलं. मग मराठा आरक्षणाचं जे आहे ते धक्का बसला ते युतीला, बी जे पीला, शिवसेनेला, शिंदे गटाला.
हं.
महाविकास आघाडी जोरात आली. मग यावेळेस तसंच होईल,
काय सांगता येतं बघू दादा, जरांगे पाटील म्हणतील ते बघू दादा, त्याच्यावर आता डिफरन्स आमचा.
जरांगे पाटील म्हणतील ते.
हां.
अनेक जण आहेत आपल्यासोबत. काय नाव आहे तुमचं?
प्रल्हाद बळीराम बदलू.
काय करता आपण व्यवसाय?
शेती.
शेती करता. कुठं निघाला गाडीवर?
गाडीवर नाही, इकडे एक चक्कर मारली.
बरं बरं.
गावातलं वातावरण सकाळी सकाळी बघावं लागते.
वातावरण बघता रोज?
हां,
आज कसं आहे वातावरण?
आज काय आता चांगलं आहे, पाणी पडलंय, काही कामं नाहीत काय नाही, माणसाला चार गोष्टी हाणायच्या.
बरं. कोणत्या गोष्टी हाणता बरं? काय विचार राजकारणा राजकारणावर चर्चा होती की नाही?
काय शेतीविषयी हाणायच्या आपल्या, राजकारणाविषयी नाही, शेतीविषयी नाही, नाही करीत नाही, राजकारणी करीत नाही.
कधी कधी चर्चा होय ना? बरं.
शेतीविषयी आपली माहिती घ्यायची, चालायचं.
हम्म.
हं.
कोणाची हवा गावामध्ये सध्या?
गावामध्ये कसं आहे, मी पहिलेच बीजेपीचा माणूस आहे.
बीजेपीचे माणसं तुम्ही म्हणजे तुमचे कोण गेल्या वेळेस कोण होते?
हां, आपले हे प्रताप पाटील इकडून बीजेपीचे हे होते हो, दिलीप कंदकुर्ते.
प्रताप पाटील. हा हा दिलीप कंदकुर्ते, त्यांचं काम केलं तुम्ही.
हम्म.
त्यांनी काय पराभव झाला त्यांना दोन वेळेस, कसं झालं?
आता झालं, आता यावेळेस काय आता तिकीट भेटते की नाही की काय सांगता ते
त्यावेळेस तिकीट भेटल्यावर येतील का निवडून?
येतात, काय सांगता येतात, तिकीट भेटल्यास येतात.
सावकार येतील निवडून? त्यांचं असं म्हणणं आहे ते जातीनं म्हणजे कोमटी असल्यामुळं त्यांचा विजय होत नाही.
नाही, जातीचा विषय नाही, दोन वेळेस त्यानं भरपूर पैसे वाटप करून हे करून समजा चांगलं.
हा का हुकलं कडे दोन वेळेस हुकलं का?
हा आता कसं आहे, जनतेचं मत आहे, काय सांगू शकता ते.
हम्म
हम्म?
जनतेचं मत आहे.
हम्म.
सध्या हवा कोणाची आहे मग आता?
आता चालू मध्ये आहे की
कोण आहे चालू मध्ये?
अण्णा.
अण्णा आहेत. कसं आहे अण्णाचं काम?
हम्म, काम काम चांगलं केलं अण्णानं पण.
मग आता द्यायचं नाही निवडून पुन्हा एकदा?
ना बघू दादा, आता नाही नाही सावकार तर आहेतच आमचे, ज्याचं त्याला मत आता आम्ही सावकारलाच म्हणणार.
काय सावकारला द्यायचं? दिलीप शेटला? हां बरं.
हम्म.
अनेक जण आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधत आहोत. काय नाव आहे तुमचं?
हिरबा बुद्रुक.
अच्छा, काय करता आपण? आपल्या इथं पांगरीला बुद्रुक कंपनी मोठी आहे, भावकी तुमची आहे की बुद्रुकच आहे.
हो, गावात पूर्ण बुद्रुकच आहे.
बरं, काय वातावरण गावामध्ये?
वातावरण इलेक्शन तर काही नाही आहे.
हां,
आता आम्ही तर अं, जुने आमचे आमदार त्यांनाच अं, हे करणार.
कोणते तुमचे जुने आमदार?
मोहनांना.
मोहन अण्णा येतील का पुन्हा ते निवडून?
हं. येतील.
अच्छा, त्यांनी जर पक्ष बदलला बीजेपी मध्ये गेल्यावर कसं राहील?
हं. पक्ष बदलल्यानंतर आता त्याचा विचार करावा लागेल ना आपल्याला इथला.
बरं, मोहन अण्णा म्हणून तुम्ही मतदान करणार आहात की काँग्रेसमधून करणार आहात, कसं?
हं. नाही, ते आता राजकारणाचं कसं आहे, जे पक्ष आहेत ते पक्षाचं आणि जे राजकीय माणूस आहे याचं काही मिळत लागत नाही.
हां हम्म. राजकीय माणूस, हां म्हणजे काही विचारधारा, तत्व, निष्ठा हे काही राहिले नाही आता.
काय काहीच नाही त्याच्यामध्ये.
माणूस बघायचं, मतदान करायचं, असंच की.
हं. हो ना, मग आता आपल्या जवळ माणूस जो कार्यकर्ता कसा आहे काय नाही याच्यावरच अवलंबून आहे.
अच्छा.
हं. आणि आता इथून पुढं जे आपले जरांगे पाटील म्हणतील त्याच्यावरही अवलंबून आहे.
हम्म. जरांगे पाटलांनी जर उमेदवार दिला आणि त्यांना राहिले नाही, दुसरा उमेदवार राहिला, मग कसं त्याला मतदान करायचं?
हं. हो ना मग.
अण्णाला सोडून द्यायचं?
हा, अण्णाला सोडूनच द्यावं लागेल ना मग.
जरांगे पाटलाचं
जरांगे पाटलाचंच बघावं लागेल.
जरांगे पाटील म्हणतील ते करायचं. अनेक जण आपल्यासोबत आहेत, आपण संवाद साधू. काय नाव आहे तुमचं? नाव नाव तर सांगा की, बोलता येत नाही. नाही, दुकानवाले त्यांची अडचण असते, त्यांच्याकडे बक्कड माणसं येत असतात, ते कशाला. काय नाव आहे मित्रा तुझं?
ऋषिकेश विठ्ठलराव बुद्रुक.
काय करता आपण?
शेती.
शेती करता. कशी आहे परिस्थिती शेतीची?
शेतीची काय सर, पाऊस काळाने हे केलं सर, शेतीची वाट लागली, दुसरं काय.
बरं, काय बरं गावामध्ये जे विद्यमान आमदार आहेत त्यांचं कसं काम आहे गावामध्ये? चांगलं काम झालं का?
अतिशय गद्दर प्रमाणात काम आहे त्याचं.
आबा बाबा लय रोज दिसतोय तुमचं, काय बरं?
लई रोज दिसायला आमच्या शेतकऱ्याला एक ते एक मागल्या वेळेस पाणी पडलं, त्याच्यात आमच्या गावाचे पंचनामा केलं नाहीत. एक काय वर्षीचे कोणते निधी भेटला नाही, काही भेटलं नाही. आम्हाला काय पाहिजे हो, शेतकऱ्याच्या पिकाला भाव नाही, गिव नाही, कुठंच आवाज उठेना, काय नाही काय नाही. ते एकदा दोनदा मराठा आरक्षणासाठी तिथं जाऊन बोर्ड धरला, बाकी काय केलं शेतकऱ्यासाठी? काय केलं? नुसतं मराठा मराठा म्हणून चलाले फॅक्टर.
विद्यमान आमदार मोहनाना हंबर्डे यांनी शेतकऱ्यासाठी काय केलं नाही?
शेतकऱ्यासाठी काही केलं नाही. आमचं यावेळेस तर सुधारे होते पिकाचे नुकसानी पंचनामे नाही.
मग आता कसं यंदा यंदा कसं त्यांना द्यायचं की निवडून?
नाही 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 द्यायचं
द्यायचं नाही. कोण आहे पर्याय दुसरा?
पर्याय तर त्याच्या विरोधात जे कोणी असेल त्याला त्याला निवडून द्यायचं.
निवडून द्यायचं नाही. अनेक जण आहेत. आपलं काय संवाद साधूत आपण. का मित्रा कुठं गेलतास पाणी आणायला?
मी शेताला.
नाव सांगितलं तुझं. थांब ना, पाणी आणलास गाडीवर, काय पाण्याची व्यवस्था आहे की नाही गावामध्ये? लय असाल असतो. काय नाव आहे तुझं?
वैभव अरुण सूर्यवंशी.
सूर्यवंशी.
हां.
अच्छा, अं, काय वातावरण गावामध्ये?
काय नाही सर.
चांगलं आहे.
हो.
मतदान आहे की नाही तुला?
आहे ना.
अं, लोकसभेला गेलतास मतदान?
हां.
कोणाला गेलतास लोकसभेला?
सर, आता काय सांगू तुम्हाला मतदानाचं.
हा बरं, गावामध्ये विकास झाला की नाही? विद्यमान जे आमदार आहेत त्यांनी विकास केला की नाही?
का आपल्याला
अरे मतदार आहेस तू, एक नागरिक.
नाही ना, आपला काय आपण का बोललोच नाही सर.
आता बोलायलाच ना, मी बोलायला संभाषण चालू आहे का? विशेष काही बोलायचं नाही आपल्याला. बरं, कोण होईल बरं आपल्या मतदारसंघात आमदार कोण होईल?
आपल्याला ते आपण इंटरेस्टच घेत नाही सर त्याच्यात.
राजकारणात इंटरेस्ट नाही.
नाही.
आमदार कोण होईल?
आपापली शेती भले आपण भले.
अच्छा, रा- राजकारणात बोललेत अ, अनेक जण आहेत, आपण अ, त्यांच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करूया.
इथं एवढी आहेत की हो, का ये ना.
अ, सध्या राजकारणामध्ये बदलाबदलीचं राजकारण सुरू आहे, पक्ष बदलतात नेते, यामुळे जनता नाराज आहे. अ, जनता काय विचार करते, सर्वसामान्याचे मत काय आहे, येणारा काळ हा निवडणुकीचा आहे. अ, गाव पातळीवर अ, गावातील अ, जे नागरिक असतात अ, ते स्वच्छ बोलतात, खरे बोलतात, रोखठोक बोलतात. या हेतूने आपण गावामध्ये काय चर्चा अ, सुरू आहे नेत्याबद्दल हे जाणून घेण्याचा आपला उद्देश आहे. अ, काय नाव आहे तुमचं?
सुधाकर प्रल्हाद बुद्रुक.
बुद्रुक. काय करता आपण?
शेती.
शेती करता. कशी आहे शेतीची परिस्थिती?
आहे चांगलं सध्या त्याला.
चांगली आहे.
हो.
बरं. ए, आता जे गावामध्ये अ, विद्यमान आमदार आहेत त्यांनी विकास केला की नाही गावामध्ये?
हा विकास केला आहे, चांगला विकास केला आहे.
हां, चांगले आहेत आमदार विद्यमान.
हो, चांगले आहेत.
अ, कुणाला द्यायचं निवडून आपल्याला पुढे आता?
आता इथून मोरीच मनोज जरांगे पाटील म्हणतात त्याला जायचे.
जरांगे पाटील म्हणणार त्याला.
हां,
बरं,
आरक्षण जर भेटलं तर महायुतीला देणार, आरक्षण जर भेटा नाही तर मग जरांगे पाटील जे उभा करतात त्याला टाकायचे मतदान.
हां. आणि जरांगे पाटलाने उमेदवार दिलं नाही तर मग महाविकास आघाडीला
हां, नाही नाही, नोटला नोटालाच.
नोटाला करायचं.
हां.
अच्छा, नोटाला मतदान करायचं असं त्यांचं म्हणणं आहे. काय मामा कुठं निघाल्या?
काय कुठे निघा इथंच होता.
बरं, बसल्या होत्या निवांत?
हा, देवाचं दर्शन घेतो.
बरं, रोज बसता की इथं?
हा,
बरं, आता चौकात बसता तुम्ही. काय चर्चा होती बरं गावामध्ये गावकऱ्यांची?
आता काय चर्चा, कोणाचं मत कोणाला कळालं हो. लोक आता पहिले राहणार.
सांग ना पहिल्या म्हणे.
हम्म.
तर कसं होतं बोला, पहिल्याचा तुमचा काळ होता निवडणुकीचा, तर नेता कसं काय म्हणून तुम्ही निवडत होता नेता?
हा, एकाच्या मागं होतं.
बसा की बसा.
हा हो.
हा,
अहो, चांगला विकास काम करणाऱ्याला तिथं ते.
अच्छा,
आता लोक पैशाच्या मागं लागली, ते पक्ष बघणार काय बघणार.
हां, माणूस नाही, पक्ष नाही, निष्ठा नाही, विचारधारा नाही.
हा, काय नाही, बस बस. हा हा.
बरं,
हम्म.
आता जे विद्यमान आमदार आहेत कोण आहेत माहिती आहे की?
हो ना ना हम आम्ही दक्षिणमध्ये आहेत.
मोहन अण्णा आहेत का तुमचे आमदार?
हां.
कसे आहेत अण्णा? चांगलं का- काम आहे अण्णाचं?
हो, बरं केली.
बरं आहे. आता पुढं कोण होईल दक्षिणमध्ये आमदार?
आता काय सांगा आता पुढं.
काही सांगताय ना?
हां.
का बरं तुम्ही आता बरे आहेत तर म्हणाले अण्णा आणि पुढचं काही सांगना गेल्या?
हो बाबा. हो, आता ज जनतेच्या मनावर आहे ना.
तुम्ही बी जनताच आहे की आता तुमचं काय मत आहे?
हो, एकट्याच्या मतानं काय होणार आहे? <laughs> हां.
असं हवा कोणाची आहे गावामध्ये आपल्या?
आता काय सांगा, हवा कोणाची दाखवाय ना.
कसं आहे, तुम्ही ज्येष्ठ माणसं आहात, जुने माणसं आहात, तुमच्या एवढा अनुभव कोणाला नसते.
आता हे बघा, आता तुम्हाला सांगतो, आताच्या सध्या पिढीला ह्याच्यासारखे
हा. तरुण तरुण म्हणतात रोकटोक, पण तरुणाचं कसं आहे, घरे धरलं जात नाही.
हा जरा आहे का, जरांगे पाटलाच्या मागं लोक आहे आता. हा, तुम्हाला एक सांगा.
जरांगे पाटलाच्या मागे आहे.
हो हो.
मग जरांगे पाटलाचं कसं आहे माहिती आहे काय?
हां.
जरांगे पाटलाने म्हणलं जे सत्तेत आहेत त्यांना आप- म्हणजे पाडा आणि विरोधकाला निवडून द्या. लोकसभेला आपण बघितलं कसं झालं
हो बाबा, ते झालं, मात्र सध्या सगळी जनता त्याच्या पाठीमागं.
जरांगे पाटलाच्या.
हो.
बरं बरं बरं. कोण आहे बरसवाले? काय नाव आहे तुमचं?
कामाची
कामाजी. काय करता आपण?
काय गाडी आहे.
कटिंग करून आल्या काय?
हां.
बरं बरं बरं. काय वातावरण गावामध्ये?
आमच्या गावामध्ये तर बघा काय नाही, जरांगे पाटलाच.
जरांगे पाटलाचं वातावरण आहे.
म्हणजे जरांगे पाटील म्हणते त्याला निवडून देणार.
बरं, आता जे जरांगे पाटलाचे जे मान्य आहे, अं, मागण्या आहेत ते जर मान्य झाल्या जरांगे पाटलांच्या, मग कसं राहील वातावरण?
हां. हम्म. हम्म. मग वातावरण आता जरांगे पाटलांना जर सांगितलं समजा आम्हाला जर ते आरक्षण दिलं तर सरळ सरळ समजा जे आता ह्याच्यामध्ये आहेत आरक्षण देणारे समजा आता सत्तेमध्ये आहेत त्याला सरळ सरळ मतदान करणार जसं होतं तसं.
दिलं. कशामध्ये? हा, सत्तेत आहेत, हा, सगळा मराठा समाज सगळं करणार.
हां, तर आमच्या गावातून समजा आमचा विभाग असा आहे की टोटल
असं होणार नाही का तुम्ही लय सतविल्या आम्हाला, असं होणार नाही आ, म- आ- तुम्ही लय सतविल्या, लय मोर्चे काढा लावल्या, आमच्यावर लाठ्या मारल्या, असं असं तर म्हणणार नाही की नंतर?
नाही नाही, तसं तसं काही होणार नाही, कारण का दिल्याच्या नंतर काही विषय नाही ना.
हा
जर समजा माय रागावली असली आणि तिनं जर दहा रुपये दिले तर काय गरज आहे मायावर दिवसभर रागात राहायची?
बरं, अच्छा, देण्याची मतलब आहे.
हा, देण्याशी मतलब आपल्याला.
हा, अच्छा. काय नाव आहे तुमचं?
पुंडलिक सावळे.
सावळे. काय करता आपण?
शेती.
शेती करता. कशी परिस्थिती शेतीची?
बरी आहे साधारण, तेवढी काय नाही.
हे मारुतीचं आहे का मंदिर?
हां, मारुती.
बरं बरं बरं. गावातला मुख्य चौक आहे, अनेक जण इथं जमलेले आहेत. काय बरं गावामध्ये वातावरण राजकारणाचं?
राजकारणात काय हेच आता हे मराठा आरक्षण भेटण्यासाठी.
बरं, आरक्षण सोडलं तर हवा कोणाची आहे मग?
आता हे म मर मनोज जरांगेच म्हणतील ते खरं.
आता एकानं म्हणलं म्हणून तेच काय म्हणजे आता कसं आहे?
नाही नाही नाही, समजा मराठा समाजात त्याच्या
हा
साहेब आमच्या गावामध्ये विशेष ते
पाठीमागच आहे. हां, मराठा पुरा समाज.
ह्याच्या अगोदर सुद्धा
हा
हम्म.
काँग्रेसला आमच्या गावातून मतदान कधीच जास्त झाले नाही,
एकही जाणं होतं.
बरोबर आहे का?
सगळ्यात जास्त झाले, कधीच झाले नाही.
काँग्रेसला मतदान झालं नाही गेल्या वेळेस, अण्णाला झालं नाही मतदान जास्त
ह्यावेळेस झाले
आणायला झालतंय की,
झालं म्हणायचं की अण्णाला मतदान.
हो ना, ह्यावेळेस झाले म्हणून तुम्हाला जरांगे पाटलामुळे.
झालतं की नाही? हम्म.
अच्छा,
हम्म.
त्याचा निरोप काय होता, सत्तेतल्याला पाडा, त्याच्यामुळं मग जनतेनं काय केलं, सत्तेतल्यालाच पाळलं.
हा, हां
पण आता कसं आहे, त्यानं जर दिलं
हां
तर सत्तेच्याला आमचा आमचा कधी बी विरोध नाही.
बरं
चांगलं जर आमचं केलं तर आम्हाला काय गरज आहे? आतापर्यंत चांगलं केलं होतं, आता त्याने द्यावं आम्हाला आरक्षण, आम्ही त्याच्यासोबतच.
बरं, मुद्दा आरक्षणाचा आहे मेन मुद्दा, विकासाचा मुद्दा नाही समजा सध्याला, आरक्षणाचा मुद्दा आहे.
नाही, आरक्षण आरक्षण.
आरक्षण भेटलं नाही तर
मग आता जरंग मनोज जरांगे म्हणतील ते त्याच्या पाठीमागे राहायचं.
पुन्हा अण्णाच येतील निवडून.
नाही नाही, मनोज जरांगे म्हणतील त्याला द्यायचं मत.
मनोज जरांगेने उमेदवार दिला नाही मग
मग आता या विरोधकाला. हम्म.
विरोधकाला, सत्तेतल्या विरोधक माणसाला द्यायचं मतदान.
हम्म, हम्म.
कोणाला द्यायचं ते सांगायचं नाही.
तसं काय आताच काय निर्णय होईल आता.
नाही ते आता सांगतील ना जरांगे पाटील त्याचं काहीतरी निर्णय देतील.
बरं, काय नाव आहे आपलं?
आम्ही ह्या गावचे नाही,
बरं, कुठले तुम्ही?
सावरगावचे.
सावरगाव कोणता?
नसरत.
मग तुम्ही लोह्यातले. काय आपल्याकडे वारं?
आम्ही त्याच्यात डोसकंच घालणार उघडे.
मतदान तर करता की नाही?
काहीच नाही गेलं म्हणजे बटन दाबायचं, बट हां बटन दाबायचं आणि मोकळं व्हायचं.
इथं कुठं पाहुणे पाहुण्याचे इथं आल त्या?
आम्ही कशातच बी
बरं, कसं मतदान करताना काय विचार करता? माणूस बघून मतदान करता, पक्ष बघून मतदान करता?
काहीच आम्ही विचार करणार उगं मतदान द्यायचं आणि मोकळं व्हायचं बस.
तर ते मतदान तर करावं लागेल ना, पंजाला, शिट्टीला, हातीला.
हो, मग तेच सांगावं लागेल, फक्त मट बटन दाबायचं आणि मोकळं व्हायचं, कोणी असो मग.
बरं,
हां, काही विचार करणार काहीच नाही, काहीच आम्ही कोणाचं ऐकणार, आम्ही फक्त शेती करतो.
आपल्या गावाकडे काय आहे का वातावरण असं आरक्षणाचं? अं, अनेक जण आपल्या सोबत आहेत. काय कुठं निघाल्या
कलर मारायला.
कलर मारायला? आपलं कामच आहे, व्यवसाय आहे.
हम्म.
कुठं आहे काम चालू?
सातेफळ.
साते पडला आहे.
हम्म.
बरं बरं, कसं आहे वाता? इथलेच आहे की तुम्ही?
नाही नाही, खडक मांजरी.
खडक मांजरी.
हम्म.
तुमचा मतदारसंघ, आमदार कोण आहेत तुमचे?
ब हे आपलं हे हंबर्डे साहेब.
हंबर्डे. कसं आहे काम त्यांचं?
चांगलं आहे.
चांगलं आहे काम?
हो,
येतील का पुन्हा निवडून?
येतील की, ते काय सांगता येतं हो, आता लोकसंख्येवर आहे.
अच्छा अच्छा, लोकसंख्येवर आहे.
हां,
काय माहित लोक तुमच्या गावाकडे?
सध्या त्याला अण्णा आहे म्हणाले तर, पण आणखीन पुढे बदलल्यावर काय सांगता येते, लोकसंख्या आहे,
हां बरोबर. अण्णांनी जर पक्ष बदलला तर कसं होईल?
त्याला कोण लागेल?
हा,
पक्ष बदलल्यावर कोण लागेल? कुणकडा कुणकडे हिंडू लागल्यावर कोणी?
पक्ष एकत्र राहो, बदलाबदली होऊ नये पक्ष.
हां हां हां, कोणाला येते?
राग येते मध्ये जनताला, कोणाला येते.
हां,
अशी चर्चा सुरू झाली, अण्णा जाणार आहे दुसरा पक्ष सोडून.
काय कोणाला माही, आम्हाला काहीच माहीत नाही आणखी.
बरं, काय नाव आपलं?
अण्णा जर पक्ष सोडला तर अण्णा शंभर टक्के येणार.
पक्ष सोडल्यावर येणार
हो, काँग्रेस सोडला अण्णा ना, किंवा काँग्रेसमध्ये जरी राहिले तरी अण्णा येणार, कुठं राहिले तरी अण्णा येणार.
आणि बीजेपी घेतल्यावर आणि बीजेपी मध्ये अनेक जण आहेत. महत्वाचं म्हणजे जेवढी देशाची लोकसंख्या आहे ती अर्धी लोकसंख्या महिलांची आहे. महिला काय विचार करतात विधानसभे संदर्भात आपण त्यांच्याशी संवाद साधूया. आपल्यासोबत आजी बसल्या आहेत. कुठे निघाले आजी? कुठे चालले तुम्ही?
आम्ही पूर्ण नसतो.
पूर्णाला. इथेच राहता की कुठं राहता?
नाही, आम्ही शिवणीचे.
जामगाव शिवनी. इथंच आहे की आता ते?
हो.
बरं, पैसे भेटतात की वयोवृद्ध तुम्ही? म्हणजे काय तुम्हाला पगार येते की?
काम नाही बस.
ये ना पगार.
पगार नाही.
बरं,
मग आम्हाला काय घर नाही, आम्हाला काय दार नाही, आम्हाला कोणती एक सिम नाही.
कसं काय?
म्हणताने जरा ल लेकरू येड्यान करू लागलं, बाहेर बाहेर लेकरू राहिलं, मला काय बी नाही.
किती आहेत मुलं तुम्हाला?
तीन आता मग.
तीन मुलं आहेत. बरं, पूर्ण कसं काय चालेल?
हां. येड भेटायचं ले बहिणीला.
पगार बिगार ये ना तुम्हाला? ते लाडली बहिणाचे काही फॉर्म तुम्हाला होतं काय?
आ आ, नाही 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 होय ना म्हणाले तर आम्हाला वय जास्त झालं.
होते का त्या काय नाही? वय जास्त, मग वयोवृद्धाचे पैसे भेटत नाही तुम्हाला?
नाही भेटत.
बरोबर. मतदान तर करत असाल तुम्ही?
मतदान करतो बाप.
कोणाला गेलता गेल्या वेळेस?
आता ते मला दिसत नाही, ते नातू करते बापू, तुला खरं सांगते.
नातू करते.
हां, ते मला काय ठाव नाही.
आमदार कोण आहे माहिती आहे का आपलं? हो का नाही? काय नाव आहे तुमचं सांगा घ्या, नाव काय? हा,
रुक्मिणबाई भालेराव.
अच्छा, कुठं राहता आपण?
मला
अच्छा, कोण आहेत आपले आमदार माहिती आहे तुम्हाला?
आम्ही कशावर ध्यान देणं बाबा.
मतदान तर करता की तुम्ही? मतदान करता ना? हा, काय बघून मतदान करता? घरचे मालक सांगतात, मुलं सांगतात की स्वतः मतदान करता? कसं?
आता मतदान करायच्या टायमाला कशावर पडते, कोण ध्यान करतं तेवढं लय.
मालकाच्या मनावरच असेल ना मतदान करायचं, का तुम्ही तुम्ही स्वतः निर्णय घेता?
हा, मालकाच्याच मनावर करायला.
मालकाच्या मनावर. गेल्या वेळेस केलं की मतदान? गेल्या वेळेस त्याच्यामुळे केलं नाही का?
गेल्या वर्षी गावाला गेले होते.
काय म्हणली, काय नाव आहे तुझं? शाळेत जातीस की तू?
जाते मग.
हा, कोणत्या शाळेत जातीस सांग ना.
सांग सांग.
सांग की बाई.
सांग ना, लाजायली तिला. अनेक जण आहेत. काय कुठं निघालास?
शाळेत.
कुठं, कोणत्या शाळेत?
जय
जय महाराष्ट्र
माध्यमिक विद्यालय पांगरी.
पांगरी.
हां.
चांगला, चांगली आहे शाळा. शिक्षक कोण आहे तुझे वर्ग शिक्षक?
वर्ग बुद्रुक सर.
बुद्रुक सर शिकवतात चांगलं?
हो.
चांगले शिकवतात?
हो.
रोज येतात शिक्षक?
र दररोज येतात.
काय खिचडी वगैरे भेटते की? पुस्तक भेटलं की नाही तुला?
पुस्तक विकत घ्यावं लागतात नववीपासून.
शासनाकडून भेटलं नाही पुस्तक?
आठवीपर्यंत असतात.
अच्छा अच्छा, आठवीच्या नंतर.
हम्म.
बरं, तुला आता मतदान नाही, तुला माहित नाही. आपला आमदार कोण आहे माहिती आहे तुला?
आमदार मोहनाना हंबर्डे.
आमदार आहेत आपले.
हां.
बरं, कसं आहे त्यांचं काम, कसं वाटतंय तुला?
काम चांगलं काम आहे.
चांगलं काम आहे. हां, आता पुढचे कोण होणार आहे गावामध्ये? जे मोठे माणसं सांगतात, काय म्हणतात बरं, कोण होणार आहे आमदार आपल्याकडचं?
आमदार ते काय चर्चा आणि कानावर ऐकू आलं नाही.
आले काय तुझ्या कानावर काय ऐक- ऐकू येते सांग बरं. हा सांग ना, सांग की. हा, हुशार आहेस तू. हा, मस्त बोलायला. अं, अनेक जण आहेत, आपण अं, त्यांच्याशी अं, संवाद साधण्याचा प्रयत्न करत होतो. अं, नांदेड दक्षिण मतदारसंघातील हा अं, पांगरी गाव आहे आणि इथले विद्यमान आमदार अं, मोहनअण्णा हंबर्डे हे काँग्रेस पक्षाचे आहेत. त्यांचं काम चांगलं आहे असे बरेच जण म्हणतात. अं, काय नाव आहे तुमचं?
गजानन सूर्यवंशी.
सूर्यवंशी. काय करता आपण व्यवसाय?
लाकडी मशीनला लोह्याला आता.
आंबेकर?
आंबेकर नाही, पांचा.
पांचाळपाशी. बरं, रोज ये जा करता तुम्ही लोह्याला?
रोज येतं येणं जाणं दररोज.
कसं आहे बरं वातावरण आपल्या मतदारसंघात आता?
काय मोहन येतात आमच्या इकडे, कोणी येणार नाही दुसरं निवडून.
दुसरं शंभर टक्के मोहनाच आहे ना?
शंभर टक्के, शंभर टक्के चांगले कामं करतात.
चांगले कामं केले. बरं बरं बरं. दस्तीचं काय, भगवी दस्ती आहे, दस्तीचं
दस्ती बघू काय, जरांगे पाटलाचे माणसं आहेत आम्ही.
तुम्ही आणि जरांगे पाटलाचा माणूस थांबल्यावर
जरांगे पाटला थांबलं त्याच्याकडे जाणार, ते जरांगे पाटलाचाच माणूस आहे ना मोहनाना.
मोहनांना असं झालं समजा जरांगे पाटला दुसरा उमेदवार राहिला इथं, मग कसं?
त्याच्याकडे जायचं, सोडून द्यायचं त्याला.
मोहनाला सोडून द्यायचं असं कसं?
जमतंय ना तसं, काय जमलं, आरक्षणासाठी जावंच लागते आम्हाला.
बरं, आरक्षणासाठी जावं लागते असं यांचं म्हणणं आहे.
अ, सर्वसामान्य जनता काय विचार करते, सर्वसामान्य जनतेच्या मनातील आमदार कोण आहे हे जाणून घेण्याचा आपला उद्देश होता. अनेक जण गावामध्ये जमलेले आहेत. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला याची प्रतिक्रिया अवश्य कॉमेंट बॉक्समध्ये नोंदवा. आपण पाहत होता दैनिक जनतेचे मत माझे मत या वर्तमानपत्राचे सोशल मीडिया माध्यम जनतेचे मत लाईव्ह. मी फेरोज मनियार, पांगरी, Loha, Nanded.